केलं.
केला. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नितीन वसेकर. अ, आता सध्या बघा पावसाळा चालू आहे. या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना अ, बरेचसे प्रॉब्लेम येतात की जे मुळ्या बंद पडतात. तर असेच एक आपले डाळिंब बागायतदार जे अ, कृषीभूषण विभूत पुरस्कार यांना मिळाले डाळिंब बाबतीत. कोणत्या साली मिळाले तुम्हाला?
दोन हजार एक साली.
दोन हजार एक. आपले शरद पवार यांच्या हस्ते त्यांना मानसन्मान झालेला होता. तर आता त्यांचा एक डाळिंबाचा प्लॉट आहे अकराशे झाडांचा, तो पहिलाच भारत आहे यावर्षी नवीन धरल्याने त्याचं मार्गदर्शन पण आपणच करतोय. तर आता पाऊस सततधार चालू असल्यामुळे बागाची मुळी स्टॉप आहे. तर त्या मुळी स्टॉप का झाले तर वापसा येत नसल्यामुळे. तर वापसा येण्यासाठी ALVIRON या कंपनीनं जर्मन फॉर्म्युलेशन वापरून तर एक किपॉन हे प्रोडक्ट तयार केलं होतं. तर त्याचा आपण एक आता लाईव्ह डेमो करतोय. तर लाईव्ह डेमो आपण यांच्या शेतातील माती आणली, ती माती ह्याच्यामध्ये टाकली आणि समान थोडं थोडं पाणी घेतलं. हे पण ह्यात आपण साधं पाणी वापरतो, जे रेग्युलर वापरतात ते. आता ह्याचा फायदा काय होतोय की जे पाणी जास्त अतिरिक्त होतंय ते पाणी हे घेत नाही.
हे आहे.
हे आहे ना,
हं.
मातीपणे जो घट्ट पाण्याला आलेला असतो तो पूर्णपणे घालवतो. आपण या ह्याच्यात थोडं टाकलेलं आहे, दाखवा. पूर्णपणे माती सुटसुटीत करायचं हे काम करतो प्रोडक्ट. कणाकणामध्ये फरक पाडून देतोय, पूर्णपणे सुटसुटीत होतो. आणि जे अतिरिक्त पाणी पावसात येतं किंवा आपण जे देतो ते हे मातीला कसल्याही प्रकारे घेत नाही. याच्या वापरामुळे काय होते, जमीन भुसभुशीत होते, वापसा कंडिशन चांगलं होते आणि सुटसुटीत माती होते. पाटील साहेब, हे चेक करा तुम्ही आता व्हिडिओमध्ये पण दाखवा यांना माती. ह्याचा एक बोट घाला आणि माती कशी लागते ते सांगा. मऊ लागते का तुम्हाला?
हं.
बरोबर.
हं.
आता ही आपलं रेग्युलर आहे, आता हे बरोबर, तर हे रेग्युलर आहे. हे कसे लागते बघा तुम्हाला, घासल्यानं खरबट लागतं बरोबर.
खरबडीत लागते.
तर आता बघा, म्हणजे आपण जे रेग्युलर पाणी देतो ते तसंच राहिलं मातीमध्ये. आणि ह्या मा ह्या प्रोडक्टमुळे काय झालं, त्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढ्यानं घेतलं आता बरोबर. आपण काय करूया, आता अजून पाणी देऊया याला, म्हणजे अतिरिक्त पाऊस झाला किंवा अतिरिक्त पाणी आपल्याकडून गेलं. आणि हे बघा आता हे घेतंय का, म्हणजे पाणी घेत नाही. याला जेवढं पाहिजे होतं तेवढं यानं घेतलं, बाकीचं तसंच सोडून दिलं. तर ह्याच्यामध्ये आपण करू जिथं आपण की पाणी टाकलं नव्हतं.
म्हटलं आपण फुल बघू, इकडे पाणी झालं, इकडे बी झालं, म्हणजे इकडलं पाणी पूर्ण मिक्स झालं. लाईव्ह डेमो म्हणजे ह्याच्यामुळे काय होणार की तुमची मुळी पण चालणार नाही कसलीच, पूर्ण चिकट पट्टा राहणार असं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामुळे काय आलं, तुमच्या मातीला जेवढं पाण्याची गरज होती तेवढंच ह्याने घेतलं पाणी.
पूर्ण माती सेटल होऊन खाली राहिलेली आपल्याला दिसते.
हा, पूर्ण माती म्हणजे मऊपणा दिसतोय यार. मुळीच मग थांबेल का चालू व्हायची? शंभर टक्के चालू राहणार मुळे, बंदच पडत नाही मुळे. मग ह्याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण तुम्हाला एकरी दोन ते अडीच लिटर वापरायचं आहे तुम्हाला. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे गाळ खाली राहिला, हे माती पाणी म्हणजे काही याचा उपयोग होत नाही, म्हणजे मुळीच चालत नाही कसली. मग आपण एवढे एवढे महागडे औषध सोडतोय, खतं सोडतोय, तर त्याच्यापेक्षा हे जर आपण किपन वापर जेवढं पाहिजे होतं तेवढं घेतलंय ना आणि स्वच्छ राहिलं पाणी बाबा. तर अशा पद्धतीने हे प्रोडक्ट आहे, ज्यांना वापरा असेल त्यांनी तुम्ही संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो नऊ अठ्ठेचाळीस एकसष्ट. पाटील साहेब, काय वाटतं तुम्हाला आता बदल काय जाणवतो तुम्हाला आता?
हे किपॉन जे वापरलंय ते पाणी मातीत मिक्सअप करून घेत नाही,
हम्म हा
दिसतंय ते प्रत्यक्षात.
दिसतंय तुम्हाला.
हम्म.
हा, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी घेतलं, माती मऊ लागली तुम्हाला, बरोबर?
पाणी वर पाणी निव्वळ असं दिसतंय आणि पूर्वीच्या मातीतलं गढूळ पाणी दिसतंय, ते घेत नाही.
हा, गढूळ पाणी दिसतंय, घेत नाही म्हणजे अतिरिक्त पाणी कसलं म्हणजे सतत जर किती जरी पाऊस पडला तर ते सोडून देणार आहे. आता हे इथं थांबतं ऍक्च्युअली पाणी, पण ज्यावेळेस मातीवर ते निघून जाणार आहे, पण म्हणजे तिथं थांबत नाही ते, त्यामुळे तुमचे खर्च बी वाचेल आणि पीक सुद्धा चांगलं जोमदार येईल.
हम्म.
तर धन्यवाद मित्रांनो. ओके.